गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. राम कृष्ण हरी. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. आज तुकाराम बीज आणि तुकाराम बीज म्हणजे आपल्याला आठवतं ते वैकुंठ गमन. बघा, पण अगोदर आपण संत तुकाराम महाराज कोण आहेत हे आपण पूर्ण विश्लेषण करणार आहोत. बघा, संत तुकाराम महाराज हे इसवी सन सतराव्या शतकातील एक varkari sant होते आणि त्यांचं पूर्ण नाव तुकाराम बोल्होबा आंबिले. त्यांचा जन्मदिवस एकवीस जानेवारी सोळाशे आठमध्ये झाला आणि त्यांचं जन्मस्थान होतं देहू, महाराष्ट्रामध्येच देहू वसलेलं. आणि वडिलांचं नाव होतं बोल्होबा आंबिले, आईचं नाव कणकाई आणि पत्नीचं नाव आवली. आणि त्यांची मुलं होती महादेव, विठोबा, नारायण आणि भागुबाई. आणि वारकरी संप्रदायातील हे संत बघा, त्यांचं कार्य म्हणजे संत, समाजसुधारक, कवी, विचारवंत आणि त्यांची साहित्य रचना गाजलेली तुकारामांची गाथा. आणि त्यांचे शिष्य होते संत निळोबा, संत बहिणाबाई, भगवान बाबा. आणि त्यांचा महानिर्वाण एकोणीस मार्च सोळाशे पन्नास साली झाला. हे थोडक्यात तुकाराम महाराजांबद्दल ही माहिती बघा आहे. तुकाराम म्हणजे कोण? बघा, या शब्दातच एवढी उत्कंठा निर्माण झालेली आहे ना. तू का राम? तू तुझ्यामध्ये राम नक्कीच आहे, पण तू राम का आहेस? तुझे गुण असतात ना, तुझे कर्म असतात, तू जे काही पूर्ण आयुष्यामध्ये करतोस मग ते नंतर तू तुझ्या मृत्यूनंतर देव ठरवत असतो नक्की तुझ्यामध्ये राम आहे की राक्षस भरलेला आहे. म्हणून बघा, या तुकाराम शब्दामध्ये एवढी उत्कंठा निर्माण झालेली आहे ना. तू का राम? बघा, परमेश्वराने विचारलेलं आहे, तुझ्यामध्ये राम नक्कीच आहे, पण तू राम का आहेस? बघा, या शब्दाची फोड कुणाला करता आली नाही, पण थोडक्यात सांगायचं झालं तर माणसामध्ये नक्कीच राम असतो, पण तो राम जागृत करायचा की नाही ते प्रत्येक मनुष्यावर ठरवलेलं असतं. आणि तुकाराम महाराजांनी त्यांच्यातला राम जागृत केला आणि पूर्ण समाजामध्ये श्रीरामाचं, त्या परमेश्वराचं कार्य राम कृष्ण हरी पूर्ण सगळीकडे या भक्तीचा प्रसार केला.
तुम्ही म्हणाल की तुकाराम संत तुकाराम महाराज एवढे श्रेष्ठ का? कारण ते श्रेष्ठ होण्याचं कारण काय आहे? बघा, एक एवढा सुंदर अभंग आहे ना, तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. बघा, तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. त्या शब्दामध्ये एवढी पावर आहे, त्या नामामध्ये एवढी पावर आहे की तुकाराम तुकाराम नाव जरी घेतलं ना तरी यम असा लकलक कापतो. तुम्ही विचार करा, हे नाव आहे की नाम आहे? ते नाव कधीच असू शकत नाही. संत तुकाराम महाराज हे नाम आहे, साक्षात भगवंताचा अवतार. म्हणून बघा, संत तुकाराम महाराजांची ही तुकाराम बीज आहे ना, ती खूप सगळीकडे आनंदाने साजरी केली जाते. आपल्या आयुष्यामध्ये मनुष्याने एकदा तरी tukaram gatha वाचावी. या तुकाराम गाथेमध्ये मनुष्याने कसं वागावं, कसं जगावं, माणसामध्येच देव आहे हे संत तुकाराम महाराजांनी बघा प्रत्येक मनुष्यास सांगितलं, कळवळून सांगितलं, भक्तिमार्गाचा प्रसार केला. पण तरीसुद्धा मनुष्य अवगुण सोडतो का? ज्याने अवगुण सोडले ना, तुकारामांचे भक्त झाले, त्यांचा उद्धार झाला. बघा, एवढ्या मोठ्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आजसुद्धा आपण पाहिलं ना, गावोगावी बघा कीर्तन, भजनं, प्रवचनं, तुकाराम महाराजांच्या या कार्याचा खूप मोठा महिमा आहे. हे शब्दामध्ये सांगणं खूप कठीण आहे. म्हणून तुकाराम महाराजांना आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्व आहे. कारण का? कारण तुकारामांच्या नामातच एवढी पावर आहे की नुसतं तुम्ही नाम जरी घेतलं ना तरी यम कापतो, मृत्यूसुद्धा. असं म्हणतात की मृत्यू अटळ आहे, पण तुकाराम महाराजांच्या या नामामध्ये, साक्षात भगवंताच्या नामामध्ये यमसुद्धा थरथर कापू लागतो. म्हणजेच ते किती श्रेष्ठत्व त्या नामामध्ये असेल, तुम्हाला कल्पना आली असेल. बघा, सर्वांना माहीत असेल की श्रीरामाने शरयू नदीमध्ये देह समर्पित केला, तर श्रीकृष्णानं पारध्याचा बाण लागल्यानंतर तोही देह अनंतात विलीन झाला. सदेह वातावरणामध्ये म्हणजेच पंचमहाभूतांमध्ये गेलेले हे दोन्ही अवतार होते, परंतु मानव असूनही सदेह वैकुंठ गमनाचे सामर्थ्य दर्शवणारे हे संत म्हणजे tukaram maharaj एकमेव संत होते. आणि तुकाराम बीजीनिमित्त त्यांच्या कार्याचा महिमा आहे ना, एवढा अपरंपार आहे ना. बघा, ज्ञान देवे रचिला पाया, तुका झाला से कळस. बघा, varkari sant परंपरेचा कळ साध्येय ठरलेला सर्व संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा आज तुकाराम बीज आहे. म्हणजेच फाल्गुन वैद्य द्वितीय या दिवशी तुकाराम महाराजांनी सदेह vaikunt gaman केले आणि संत तुकाराम महाराज सतराव्या शतकातील समाज प्रबोधनाची मुहूर्तमेढ रोवणारे निर्भीड कवी होते. समाजाच्या तळागाळातील लोकांनाही सहज उमजतील अशा संत रचना तुकाराम महाराजांनी केल्या. तुकारामांचं आराध्य दैवत म्हणजे पंढरपूरचा विठ्ठल म्हणजे विठोबा हे होते. हे त्यांचे आराध्य दैवत होते. आणि तुकोबा एका सुख वस्तू घरामध्ये जन्माला आलेले होते. त्यांची वंशकुळी मोरे आणि आडनाव आंबिले. तीन भावांमध्ये तुकोबा बघा तुकोबा मधले होते आणि थोरला भाऊ थोडासा विरक्त होता. घर प्रपंचामध्ये व्यवस्थित चाललेला असताना बघा या कुटुंबावर एका पाठोमाग एक आपत्ती कोसळू लागल्या. आई वडील गेले, थोरल्याची बायको सुद्धा गेली, तुकोबांची नेहमी आजारी असणारी पत्नी बघा ती सुद्धा गेली आणि सुव्यवस्थेमध्ये असणाऱ्या या तुकोबांवर कर्जबाजारी होण्याचा प्रसंग आला. बघा किती प्रसंग संतांच्या आयुष्यामध्ये येतात. अशा अपघातामध्ये सर्वसामान्य माणसं असतात ना, ती एवढी खचून जातात ना बघा. पण तुकोबांनी असं काही केलं का? अजिबात असं काही केलं नाही. तुकोबांच्या थोरल्या भावाप्रमाणे घर संसार सोडून निघून जातात किंवा वैतागून देहत्यागसुद्धा करतात. इथे तुकोबांनी इथे तुकोबांचं थोरपण आहे. तुकोबांची बघा तुकोबा हरी चिंतनामध्ये मग्न झाले. आपल्या बघा आपल्याला झालेल्या जगरहाटीचे दर्शन त्यांनी आपल्या अभंग भुवनातून शब्द शब्द केले. बघा भगवत भक्तीची पताका खांद्यावर घेऊन असं म्हणतात जन जागृतीचे वादळ निर्माण केले. आणि तुकोबांचे अभंग वाचणारा प्रत्येक जण या वादलाने झपाटला जातो. बघा तुकोबा वामनाप्रमाणे सारी भूमी पदाक्रांत करतात आणि आकाशाला गवसणी सुद्धा घालतात. सागराचा ठाव घेणारी आणि हिमालयाच्या उंचीला स्पर्श करणारी अशी तुकोबांची लोकोत्तर प्रतिभा आहे. बघा चार चौघामध्ये सामान्य जीवन वाट्याला आलेलं असूनही तुकोबांनी आपत्तीने घेरलेल्या जगण्यातील वेगळा अर्थ सर्वांना समजून सांगितला. व्यवहाराची थोर शिकवण शब्दाशब्दातून देत असताना भक्तीचे रहस्यही उलगडून दाखवलं. संसारामध्ये वावरत असताना येणाऱ्या सुख दुःखांना काही अंतरावर कसं ठेवावं, गुंतून न राहता संसार कसा करावा, त्याचं मार्गदर्शन तुकोबांसारखे दुसरं कोणीही केलेलं नाही. बघा tukaram maharaj हे साक्षात्कारी निर्भीड संत कवी होते. विशिष्ट वर्गाची पारंपरिक मक्तेदारी असलेले हे वेदार्थ तुकोबांच्या अभंगवाणीतून सामान्य जनांपर्यंत प्रवाहित झाला. संत तुकोबांचे अभंग महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेमध्ये महान द्योतक आहेत आणि वारकरी ईश्वर भक्त साहित्यिक, अभ्यासक, सामान्य रसिक आजही त्यांच्या अभंगाचा अभ्यास करतात. बघा, भागवत धर्माचा कळस होण्याचं महान भाग्य त्यांना लाभलं आणि महाराष्ट्राच्या हृदयामध्ये या अभंग रूपाने तुकोबा स्थिरावले आहेत. त्यांच्या अभंगामध्ये परतत्वाचा स्पर्श आहे. तुकोबांच्या काव्यातील गोडवा, भाषेची रसाळता अतुलनीय आहे. संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंग लेखनाबरोबर गवळणीही भरपूर रचल्या. खऱ्या अर्थानं संत तुकाराम महाराज होते ना, त्या काळातील लोक संत होते. बहुजन समाजाला जागृत करून देवधर्म यासंबंधीची मते लोकांना पटवून देण्यामध्ये ते यशस्वी झाले. आणि देवधर्मातील बघा त्याचप्रमाणे भोळ्या समजुती प्रयत्नपूर्वक नष्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. बघा, समाजावरील अंधश्रद्धेचा पगडा दूर करून लोकांना नवा धर्म, नवी भाषा देण्याचं काम संत तुकारामांनी केलं. आणि संत तुकारामांचे धर्मक्रांतीचे समाज प्रबोधन आजही समाजाला मार्गदर्शन ठरवलेलं आहे. त्यांचे अभंग मानवी जीव जीवनाला उपकारक ठरले आहेत. संत तुकारामांची गाथा म्हणजे बहुजनांची गीता आहे. आणि ज्ञानोबा तुकाराम म्हणजे महाराष्ट्राची सांस्कृतिक विद्यापीठेच आहेत ना. त्यांचे साहित्य म्हणजे आध्यात्मिक ज्ञानाचे आधारवड आहे. आणि ज्ञानेश्वरानंतर जनार्दन स्वामी, एकनाथ महाराज, नामदेव आणि त्यानंतर संत तुकारामांनी भागवत धर्माची पताका सर्वत्र फडकवली. आणि भागवत धर्माचा कळस ठरलेल्या या संत तुकारामांनी बहुजन समाजामध्ये पसरलेली धर्म कर्मकांडाची जळमटे आपल्या कीर्तनातून पुसून टाकली. बघा, अभंगवाणी महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये वसली. अभंगवाणीतून सत्य धर्माची शिकवण जगाला संत तुकारामांनी दिली आणि सामाजिक परिवर्तनाचं वादळ सर्वत्र पसरलं आणि जाती धर्माची उतरंड त्यांनी मोजून काढली. गुलामगिरीची चौकट मोडून टाकली आणि बहुजन समाजामध्ये स्वाभिमान निर्माण केला. अशा या संघर्षमय जीवन जगूनही अध्यात्म भागवत भक्ती उपदेशाची कास न सोडणाऱ्या तुकाराम माझा तुकारामांनी फाल्गुन वैद्य द्वितीयेला सदेह वैकुंठ गमन केले. बघा, म्हणून तुकाराम बीज हा संत तुकारामांचा वैकुंठ गमन दिवस मानला जातो आणि महाराष्ट्रात तो साजरा सुद्धा केला जातो. हा दिवस म्हणजे तुकाराम महाराजांच्या सदेह वैकुंठ गमनाचा दिवस आहे असं मानणारा एक मतप्रवाह आहे. म्हणून फाल्गुन वैद्य द्वितीयेला तुकारामांचे सदेह वैकुंठ गमन झालं.
बघा, आपण पाहिलं असेल तुकाराम महाराजांना स्वतः मृत्यूसुद्धा घाबरत होता. त्यांच्या नामामध्ये एवढी पावर होती ना, मृत्यूसुद्धा थरथर कापायचा. बघा, त्यांनी एक त्यांचा एक अभंग आहे, जाऊ देवाची या गावा देव देईल विसावा. ते मृत्यूला स्वतः बोलवत होते की चला आपण मृत्यूच्या गावा जाऊया, देवाच्या गावा जाऊया. आणि देवाच्या गावामध्ये गेल्यानंतर देव आपली एवढी सेवा करेल ना की तिथे मला विसावा भेटेल. या जन्मातून बघा मला देवाकडे जायला, देवाकडे राहायला आवडेल. बघा, तुकाराम महाराजांचं एवढं श्रेष्ठत्व म्हणजे परमेश्वराशी नातं काय होतं? तर तुकाराम महाराजांचं थोडक्यात सांगायचं झालं तर परमेश्वराची नातं म्हणजे ते स्वतःच परमेश्वर होते, ते स्वतःच बघा भगवंत होते. ज्यांनी स्वतःच्या हृदयातून पाहिलं ना, बघा ज्यांची श्रद्धा आहे तुकाराम महाराजांवर अतूट प्रेम आहे ना, त्यांनी डोळे मिटा आणि तुकाराम महाराजांना आठवा, तुम्हाला भगवंत दिसल्याशिवाय राहणार नाही. हे श्रेष्ठत्व बघा तुकाराम महाराजांच्या या कार्यामध्ये दिसून येतं, अनुभवामध्ये दिसून येतं आणि वारकरी संप्रदायामध्ये. म्हणून तुकाराम महाराजांना एवढं श्रेष्ठत्व निर्माण झालेले पहिले संत आहेत. राम कृष्ण हरी.